तर ब्रेक नंतर आपलं खूप खूप स्वागत. श्वेता, ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण एक ब्रेकिंग बातमी घेतली होती की पोलीस कसे कायद्याचे रक्षकच भक्षक बनतात आणि आता देखील एक बातमी समोर आलेली आहे, मुंबईतली ही बातमी.
हो हो हो
हेल्मेट घाला असं पोलीस आपल्याला सांगतात, अंमलबजावणी करून देतात,
हो म्हणजे तू आणि मी सुद्धा हेल्मेट घालून फिरतो, मात्र कारण काय आपल्याला धाक असतो की कुठल्या चौकात कुठे पोलीस पकडतील याचा काही नेम नाही आणि त्यामुळेच आपण हेल्मेट घालून गेलेलंच बरं.
परंतु परंतु बऱ्याचदा आपल्याला असं पण दिसतं की हेल्मेट न घालता पोलीस जे आहेत ते रस्त्यावर सर्रास फिरतात.
हो, म्हणजे कधी कधी असे दिसले पोलीस दिसले की मला जाऊन विचारावं असं वाटतं की बाबा तुम्ही आम्हाला सक्ती करता तर तुमचं हेल्मेट कुठे आहे?
फक्त असं तुला वाटतं आणि या तरुणांना पण तसंच वाटलं आणि त्यांनी थेट या पोलिसांना अडवलं, त्यांच्याकडेच विचारणा केली की तुम्ही हेल्मेट का नाही घातलं.
हो, म्हणजे कायदा फक्त आमच्यासाठीच का असा प्रश्न कुणालाही पडणार स्नेहिल.
आणि नंतर मग हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे मोठ्या प्रमाणात की पोलिसांना अडवणारे हे तीन तरुण नेमके कोण होते असा प्रश्न पडला. परंतु आता झालंय असं की या ज्या तीन तरुणांनी या पोलिसांना अडवलं त्यांच्यावरच आता पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे, कारण तुम्ही शासकीय कामामध्ये अडथळा आणला असा आरोप त्यांच्यावर आहे आणि या तीनही तरुणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.
हम्म. बरं, हेल्मेट न घातलेल्या पोलिसांनीच या तरुणांना अडवलं ज्यांनी हेल्मेट घातलेलं नव्हतं. बरं, लोकासांध्ये ब्रह्मज्ञान आणि आपण मात्र कोरडे पाषाण अशातली ही परिस्थिती दिसतेय.
म्हणजे ते आपण म्हणतो ना, कायदा आहे पण तो कायदा फक्त नागरिकांसाठी, आम्ही वर्दी घातली तर आमच्यासाठी बिलकुल नाही, आम्ही ड्रग माफियांशी फोनवर बोलणार, आम्ही हेल्मेट घालणार नाही, आम्ही कायदा तुडवणार आणि तुम्ही कायदा पाळायचा.
हो बरं, मात्र यामुळे नाचक्की ही पोलीस डिपार्टमेंटची होते आणि त्यामुळेच नागरिक सुद्धा संतप्त झालेत की आम्हाला मात्र दंड भरावा लागतो हेल्मेट न घालता, मात्र
हेल्मेट घाला पहिला, हेल्मेट घाला.
खरं तर श्वेता
पोलीस हे विदाऊट हेल्मेट बिनधास्त फिरतायत.
अहो, माझे पैसे
खरं तर श्वेता कसं आहे ना, हे पोलीस जे आहेत ते ड्युटीवर असतील आणि कुठे त्यांना जवळ जायचं असेल म्हणून देखील ते हेल्मेट त्यांनी घातलं नसावं बहुधा.
आणि तो विचार हेल्मेट केला ना पहिला पहिला गाडीत तर गाडी होती बस ना, मी लावतो गाडी. बसा, चालवा. कोणी काय नाही केलं. आता ए कायदा आहे ना, कायदा, कायद्याच्या हिशोबाने चालवा. आता अशी करेल ना कायद्याच्या हिशोबाने. निघा निघा.